विरारमधील द्वारकाधीश मंदिर हे मिनी द्वारका म्हणून सध्या ओळखलं जात आहे. मिनी द्वारका म्हणून त्याच्या भव्यतेसाठी, मूळ द्वारकेच्या स्थापत्य शैलीसाठी आणि अद्वितीय कोरीव कामासाठी हे ओळखलं जात आहे. त्याचं प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे राजस्थानातील कामगारांनी मिळून द्वारकेच्या शैलीत केलेलं हे गुंतागुंतीचं कोरीव काम आणि त्याच शुभ दगडाचा वापर. मंदिराच्या हॉलमध्ये राघव यादवीयम या मजकुरातील श्लोक कोरलेले आहेत, जे एक अद्वितीय कला प्रकार आहे आणि ते उभ्याने वाचल्यावर रामायणाची कथा सांगतं आणि तेच उलट वाचल्यावर भागवत सांगतं. हे मंदिर मूळ द्वारकेची शैली प्रतिबिंबित करतं आणि त्याला मिनी द्वारका म्हणून ओळखलं जातं. विरारमधील श्रीकृष्ण भगवंताचं हे मंदिर आता भक्तांसाठी खुलं झालेलं आहे. भाविकांची गर्दी या ठिकाणी पाहायला मिळते. विरारच्या द्वारकाधीश मंदिरात एका भक्ताने खास पेंटिंग केलेलं या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मंदिरासोबतचं हे पेंटिंग या भक्ताने एक आठवण म्हणून तयार केलंय. Mumbai Marathi च्या प्रतिनिधींसोबत संवाद साधताना त्यांनी याबद्दल काय म्हटलंय बघूयात.
प्रत्येकाला आपल्या देवासमोर काही ना काही घेऊन जावंसं वाटतं. तुमच्या हातात एक चित्र आहे जे तुम्ही आताच रेखाटलंय, काय सांगा?
ह्याच्याबद्दल मी सांगणार का आम्हाला मनापासून देवाचं पाटी, देवाचं मंदिर पाटी आहे, ते आम्हाला दाखवत होतं का आम्हाला देवाप्रती केवढी श्रद्धा आहे.
किती वेळ लागला चित्र काढायला आणि जेव्हा चित्र हातात आलं तेव्हा कसं वाटलं?
आता भरपूर छान वाटते. एक तास झाला आम्हाला, पण आम्हाला ते वाटलंच नाही की एक तास झाला आहे.
मंदिराबद्दल काय सांगाल? मंदिर बघून कसं वाटतंय?
भरपूर चांगलं आहे आणि हे बघायला आम्ही इथपर्यंत आलोय. आम्हाला सकाळी 10 वाजता निघालो होतो, आतापर्यंत आम्ही बोललो आता वेळ झाला तर, पण आता आम्हाला वेळ भेटलाय, पण चालेल, नो इश्यू, चालेल.